मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहणार आहोत आरोग्यधाम विषयी एक विशेष बातमी. कॉम्रेड पुंडलिक गावंडे यांनी 2022 या इसवी सनामध्ये आरोग्यधाम हॉस्पिटल विषयी कोरोना काळामध्ये अनेक पैशाच्या अफरातफरी केला असा प्रकरण Digras न्यायालयामध्ये दाखल केले होते. त्या अनुषंगाने Digras न्यायालयाने आरोग्यधाम हॉस्पिटलचे संचालक मंडळ यामध्ये doctor Sandeep Dudhe, doctor Rokade, doctor Naik, doctor Shrikrishna Patil आणि डॉक्टर शेजपाल यांच्या विरुद्ध आदेशिका पारित करून आपले म्हणणे आणि गाराणे 27 जूनच्या आत Digras न्यायालयामध्ये हजर राहून साक्ष पुरावे नोंदवावे असा आदेश करण्यात आला. परंतु काल सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि वर्तमानपत्रातून आरोग्यधाम हॉस्पिटलच्या संचालक मंडळावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले ह्या मथळ्याखाली बातम्या प्रकाशित झाल्या असून या बातमीचे खंडन करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेऊन आरोग्यधाम हॉस्पिटलचे संचालक मंडळ आणि ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमच्याविषयी जे गैरसमज झालेला आहे तो खोडून काढून पुन्हा नव्याने नवी बातमी प्रकाशित करून आमच्यावर कोणताही गुन्हा नोंद केला नाही असा आदेश आहे. या आदेशामध्ये जर न्यायालयाने 156 अंतर्गत जर आदेशाचे पालन करून किंवा 156 अंतर्गत 3 याचा वापर करून जर Digras पोलीस स्टेशनला आदेश केला असता तर आमच्यावर गुन्हा दाखल झाला असता, परंतु तसे न होता या आदेशिकेमध्ये हजर राहण्यासाठी समन्स पाठवण्यात आले असा सुद्धा यावेळी युक्तिवाद ॲडव्होकेट साजिद वर्षादी यांनी आरोग्यधाम हॉस्पिटलच्या संचालक मंडळाच्या वतीने आज पत्रकार परिषदेमध्ये मांडलेला आहे. तर अधिक माहिती जाणून घेऊयात या आरोग्यधाम या ठिकाणी आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.
आज रोजी आरोग्यधाम हॉस्पिटल मॅनेजमेंटतर्फे जी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे, त्या पत्रकार परिषदेमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. यांच्या एक वकील या नात्याने मी ॲडव्होकेट साजिद वर्षानी. इनफॅक्ट जे काल सोशल मीडियावर जी बातमी प्रकाशित झाली आणि जी बातमी आलेली आहे की आदरणीय पुंडलिक भाऊ, कॉम्रेड पुंडलिक भाऊ गावंडे यांनी जी 2022मध्ये एक फिर्याद दाखल केलेली आहे Digras न्यायालयामध्ये आणि त्या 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 प्रकरणामध्ये यांच्याविरुद्ध प्रोसेस इश्यू झालेला आहे. आदेशिका यांची बाजू मांडण्याकरिता यांना तिथं बोलावण्यात आलेलं आहे. गुन्हा दाखल करण्याचा आदेश झालेला नाही. त्यामुळे या अशा प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनचा किंवा पोलिसांचा कोणताच संबंध नसतो. यांना तिथं 27/6पर्यंत हजर होऊन यांची बाजू मांडायची आहे आणि त्यानंतर यांना उलट तपासणीची संधी राहील फिर्यादीला आणि फिर्यादीने जे काही कागदपत्र दाखल केले. त्यामुळे ही जी या बातमीला फक्त दुरुस्त करण्यासाठी की याच्यामध्ये आरोग्यधाम हॉस्पिटलच्या डायरेक्टर विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा आदेश नाही, हे एक समन्स इश्यू करण्यात आलेला आहे यांची बाजू मांडण्याकरिता.
वकील साहेब.
नमस्कार, मी आरोग्यधाम हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेडचा संचालक डॉक्टर श्याम जाधव, व्यवस्थापकीय संचालक doctor Sandeep Dudhe, doctor Prashant Rokade, doctor Shrikrishna Patil आणि डॉक्टर आशिष शेजपाल यांच्या वतीनं प्रसारमाध्यमांना विनंती करू इच्छितो की आदरणीय वकील साहेब वर्षानी साहेब यांनी जे आज एक्सप्लेन केलं की समाज माध्यमांमध्ये आणि वृत्तपत्रांमध्ये जी माहिती प्रकाशित झालेली आहे किंवा आदेश असा झालेला आहे की गुन्हा दाखल करण्यात यावा आणि सामान्य जनतेमध्ये गुन्हा दाखलाचा जो एक आदेश आणि आदेशिका याच्यामधला जो जो फरक आहे तो आपण पत्रकार बांधवांनी लोकांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे जे काही मला आकलन झालेलं आहे की येणाऱ्या 27 जूनला आदरणीय न्यायालयाने आमच्या व्यवस्थापकीय संचालकांना तिथे आमची बाजू मांडण्याकरिता बोलवलेलं आहे. आणि माझा ह्या प्रकरणामध्ये स्पष्ट असा आरोप आहे, काही असामाजिक तत्वांनी कोणत्या तरी वेगळ्या उद्देशाने प्रेरित होऊन हे आमचं कुठेतरी डिफेमेशन व्हावं, समाजामध्ये आमची नाचक्की व्हावी अशा प्रकारचं हे खोडसाळपणा करण्याचा यांचा प्रयत्न आहे. जेव्हा की मी आपणास नम्रपणे सांगू इच्छितो की पश्चिम विदर्भामध्ये तालुका लेवलला आरोग्यधाम एवढं मोठं हॉस्पिटल उभं करणं हे 5 संचालकांचं फार मोठं धैर्य आहे. महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून आपण कोविड काळामध्ये असो किंवा बाकीच्या काळामध्ये जे लोकांना प्रचंड रुग्णसेवा केली आहे, आपणाससुद्धा माहीत असेल, क्रिटिकल जेव्हा ज्याला गोल्डन अवर्स म्हणतात, पेशंट बा रुग्ण जेव्हा अत्यंत सिरियस होतो त्याला कमी वेळात जे प्रथम उपचार करण्याचं उद्दिष्ट साधून आपण जे एवढं मोठं क्रिटिकल केअर युनिट इथे उभे राहिले आणि महात्मा फुले योजनेअंतर्गत आपण जे लोकांना अविरत रुग्णसेवा देत आहे ते आमच्या ह्या जे आम्ही उदात्त हेतून हे काम करत आहे ह्याचं तर आमच्याकडून आम्हाला कोणाची शाबासकी न मिळता आम्हाला कुठंतरी हे आमचं ज्याला मोरल डाऊन करण्याची ही अशी प्रकारचा हा खोडसाळपणा आहे. याच्यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये यांचा उद्देश काय आहे आणि हे कशा प्रकारे असे आरोप करत आहे ते तर सिद्धच होईल. आणि राहिला विद्यमान न्यायालयांना जे जे डॉक्युमेंट्स विद्यमान न्यायालय मागतील त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमचं 100 बेडचं युनिट शासनाच्या सर्व नियमाचं हे पालन करणारं कदाचित हे जिल्ह्यातले मोजक्या 4-5 रुग्णालयापैकी एक रुग्णालय असेल. आणि याच्यापुढे आम्ही कोणीही कोणती माहिती आम्हाला मागितली तर ती माहिती आम्ही त्यांना द्यायची की न्यायालयात द्यायची हा सर्वस्वी अधिकार हा संविधानानं, कारण की पेशंटची माहिती हे कोणालाही तुम्हाला सहजासहजी देणं हे सुद्धा एक प्रकारचा गुन्हा आहे हे असं आम्ही समजतो. म्हणून विद्यमान न्यायालयाला न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळं जे जे माहिती विद्यमान न्यायालय जेव्हा जेव्हा मागेल आम्ही ती 100% देऊ आणि आमची बाजू तिथे मांडू. परत सर्व पत्रकार बंधूंना एक आग्रहाची विनंती आहे की आम्ही केलेल्या चांगल्या कामाच्या स्वरूपात आम्हाला अशा पद्धतीचं चुकीचं खोडसाळपणाचं वृत्त जर समाज माध्यमात होत असेल तर हे निश्चितच आमच्यासाठी दुखाव ही गोष्ट आहे. आपण बरेच वेळा पाहतो, आता आम्ही शासकीय सेवेत होतो, 3 वेळा आपण एखाद्या याला जर हजर नाही झालो साक्ष द्यायला तर अशाच प्रकारचा समज पोलीस स्टेशनमधून येतो. जोपर्यंत माझं आकलन असं आहे की ह्या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनचा काही संबंध नाही. न्यायालयानं आम्हाला 27 जूनला आमच्या व्यवस्थापकीय संचालकांना आणि बाकी मंडळींना अपियर व्हायला सांगितलं आहे. आम्ही निश्चितच न्यायपालिकेला सहकार्य करू. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ज्याला आदेश झाला, गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर FIR फाटला, अशा प्रकारचं जे समाजामध्ये एक मॅसेज गेला आहे, आपण तो दुरुस्त करावा ही नम्र विनंती.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.